आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. अज्ञात वाहनाच्या धडकेत तमदलगेतील पिकअप शेडची दुरावस्था, लवकरच नव्या पिकअप शेडची मागणी करणार विवेक कांबळे. अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत कोल्हापूर सांगली महामार्ग लगत असलेल्या तमदलगे येथील प्रवाशांसाठी असलेले पिकअप शेडची दुरावस्था झाली असून नवीन पिकअप शेडची मागणी राष्ट्र विकास सेना पक्ष महाराष्ट्र राज्य तमदलगे शाखा युवक अध्यक्ष विवेक कांबळे हे करणार असल्याचे समजते. या ठिकाणी उद्योगपती संजय घोडावत यांच्या माध्यमातून पिकअप शेड उभारण्यात आले आहे. काही कामानिमित्त तमदलगेतील गावातील ग्रामस्थ व शाळेतील विद्यार्थी जयसिंगपूर सारख्या शहरी भागात शिक्षण घेण्यासाठी एस टीने प्रवास करतात. जयसिंगपूर सारख्या शहरी भागात शिक्षण घेण्यासाठी जात असताना तमदलगे येथील पिकअप शेडमध्ये एस टीची वाट पाहत ग्रामस्थ व विद्यार्थी थांबतात. या परंतु तमदलगे या ठिकाणी गेल्या दोन महिन्यापूर्वी फोर व्हीलर व टू व्हीलर यांच्यामध्ये भीषण अपघात झाला होता. या अपघातात फोर व्हीलर गाडीने पिकअप शेडला जोराची धडक दिली व पिकअप शेडच्या पाठीमागे जे राहणारे ग्रामस्थ आहेत त्यांच्या घरामध्ये ही फोर व्हीलर गाडी घुसली होती. त्यानंतर त्या घराचे मोठे नुकसान झाले होते. त्याचबरोबर या पिकअप शेडची मोडतोड झाली असून पिकअप शेडची मोडतोड होऊन दुरावस्था झालेली पाहण्यास मिळत आहे. गावातील ग्रामस्थ व शिक्षण घेणारे विद्यार्थी यांची ही समस्या लक्षात घेऊन राष्ट्र विकास सेनेचे तमदलगे शाखा युवक अध्यक्ष विवेक कांबळे लवकरच नवीन पिकअप शेडची मागणी करणार असल्याचे यावेळी समजते. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.